नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण इथे विदर्भ मराठवाडा स्पेशल येसुर मसाला recipe पाहणार आहोत. हा मसाला भाज्यांना घट्टपणा आणण्यासाठी वापरतात. काही मोठे कार्यक्रम असतील, लग्न कार्य किंवा जागरण गोंधळ, तर अशा कार्यक्रमात हा मसाला तिकडे आवर्जून बनवला जातो. पाहूयात मग हा मसाला कसा बनवायचा. त्यासाठी महत्त्वाचा पदार्थ बाजरी आहे. इथे आपण देशी बाजरी एक वाटी घेतली आहे. त्याच्या निम्म्या प्रमाणात म्हणजे अर्धी वाटी हरभरा डाळ घेतली आहे. एक मोठा चमचा मूग डाळ घेतली आहे. जर सालीची मूग डाळ असेल तर उत्तमच. आणि एक मोठा चमचा उडीद डाळ घेतली आहे. इथे आपण इंद्रायणी तांदूळ घेतलेत एक मोठा चमचा. एक मोठा चमचा धने घ्यायचेत, अर्धा चमचा जिरे घ्यायचेत किंवा एक चमचा जिरे घेतले तरीही चालतील. इथे दोन इंच दालचिनी घेतली आहे. एक आठ ते दहा मिरे घेतलेत आणि आठ ते दहा लवंग घेतली आहे. आता आपण हे सर्व पदार्थ मंद गॅसवर चांगले खरपूस भाजून घ्यायचेत, करपू न देता. प्रथम आपण हरभऱ्याची डाळ भाजून घेऊया. येसूर बनवताना काही ठिकाणी गहू ज्वारीचाही वापर केला जातो आणि सर्व गरम मसाल्याच्या पदार्थांचाही वापर केला जातो. डाळ थोडीशी पाच मिनिटभर तरी आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे आणि नंतर याच्यामध्ये बाजरी घालून घ्यायची आहे. बाजरी घातल्यानंतरही एक पाच ते सात मिनिटांसाठी मंद गॅसवर चांगली भाजून घ्यायची आहे. हे दोन्ही एकत्र चांगलं खरपूस भाजून झाल्यानंतर हे ताटात काढून घ्यायचे आणि नंतर राहिलेल्या डाळी आणि तांदूळ भाजून घेऊयात. हे प्रत्येक पदार्थ भाजण्यासाठी वेळ कमी जास्त लागतो, त्यामुळे आपण हे पदार्थ थोडे वेगवेगळे भाजून घेऊयात. मूग डाळ, उडीद डाळ आणि तांदूळ हे आपण एकत्रच भाजून घेतले. हेही आपल्याला मंद गॅसवर चांगलं खरपूस भाजून घ्यायचे. एक पाच मिनिटांसाठी आपल्याला हे छान परतून घ्यायचे, म्हणजे भाजून घ्यायचे. तांदूळ छान फुलतील इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये धने घालायचे, तेही आपल्याला भाजून घ्यायचे. काही ठिकाणी या मसाल्यामध्ये ज्वारी आणि गव्हाचाही वापर केला जातो आणि बाकीच्या सर्व गरम मसाल्यांचाही वापर केला जातो. आपण इथे केला नाहीये. या प्रमाणातही भाज्या अतिशय टेस्टी बनतात. जिरे आणि आपण थोडा गरम मसाला घेतलाय तोही घालून घ्यायचा आहे आणि पाच मिनिटांसाठी एकत्र पुन्हा सर्व भाजून घ्यायचं आहे. इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, हा मसाला आपल्याला मंद गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचा आहे, करपू न देता. हे सर्व साहित्य भाजून झाल्यानंतर बाजरी आणि डाळ जी आपण अगोदर भाजून घेतली आहे तीही घालून घ्यायची आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता सर्व पदार्थ एकदम छान न करपता खरपूस असे भाजले गेलेत आणि कलरही अतिशय सुंदर आला आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ओतून घ्यायचं आहे.
आणि एकदम बारीक पावडर करायची नाही, थोडंसं रवाळच वाटून घ्यायचं आहे, कारण आपण याची एकदम बारीक पावडर केली किंवा पीठ केलं तर भाजीला चिकटपणा येतो आणि उन्हाळ्याच्या दिवसात भाजी पटकन विटलीही जाते किंवा चवही थोडीशी पिठूळ पिठूळ लागते. म्हणून आपल्याला या पद्धतीने थोडंसं रवाळच हा मसाला वाटून घ्यायचा आहे. हा मसाला फक्त व्हेजच नाही तर नॉनव्हेज पदार्थांमध्येही वापरला जातो आणि त्याचा घट्टपणा तर वाढतोच, परंतु चवही एकदम अप्रतिम अशी लागते. हा सुक्या भाज्यांमध्येही तुम्ही वापरू शकता, तेवढ्याच छान ह्या भाज्या लागतात. हा येसुर मसाला भाजीमध्ये कसा वापरायचा हे आपण पाहूयात. इथे आपण मटारची आमटी केली आहे, त्यासाठी इथे एक चमचा येसुर मसाला पावडर घेतली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे हाताने आपल्याला चांगलं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हे मिश्रण या आमटीमध्ये घालून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये कालवून मसाला घेतल्यानंतर त्याच्या गुठळ्या होत नाहीत, म्हणून आपल्याला या पद्धतीनेच हा मसाला आमटीमध्ये घालून घ्यायचा आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकळी आणू द्यायची आहे. या पद्धतीने आपण रस्सा भाजीमध्येही हा मसाला घालून भाज्या घट्ट बनवू शकतो आणि सुक्या भाजीमध्ये आपण हा मसाला वापरू शकतो. तसेच सुक्कं पातळ चिकन मटन याच्यामध्येही हा मसाला आपण वापरू शकतो. नॉनव्हेजमध्ये हा मसाला वापरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा आपण नॉनव्हेजची ग्रेव्ही परततो ती परतत आल्यानंतर त्या ग्रेव्हीमध्येच हा मसाला टाकून मिनिटभरासाठी परतून घेऊन वापरायचा आहे. ज्यांना जास्त कांदा, लसूण, खोबऱ्याच्या, शेंगदाण्याच्या कुटाच्या भाज्या खाल्ल्यानंतर त्रास होतो, पित्ताचा त्रास होतो किंवा ज्यांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे अशांसाठी तर हा मसाला अतिशय उपयोगी आहे.
खोबरं आणि शेंगदाण्याचा वापर कमी करून आलं, लसूण, कोथिंबीर बरोबरच रोजच्या भाज्यांमध्ये एक चमचा या मसाल्याचा वापर केल्यास भाज्या घट्ट तर बनतात, परंतु अतिशय चवदार अशाही बनतात.
रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.